नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील महत्त्वाची धार्मिक स्थळे आणि पर्यटन स्थळांची माहिती पाहणार आहे, जी परीक्षेच्या दृष्टीने आणि पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वपूर्ण अशी आहे. बीड जिल्ह्यात एकमेव असं थंड हवेचं ठिकाण आहे जे तालुका पाटोड्यामध्ये आहे, चिंचोली असं त्या ठिकाणाचं नाव आहे. याशिवाय बीड जिल्ह्यात महत्त्वाचा असा किल्ला आहे जो धारूरचा असा किल्ला आहे जो फार प्रसिद्ध आहे आणि पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा किल्ला पाहायला मिळतो. धरण, माजलगावचं धरण आणि बेंडसुरा धरण हे पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाचे असे धरण प्रकल्प आहे. इथे बऱ्याचदा मोठ्या प्रमाणात पर्यटनासाठी लोक जात असतात. बीड जिल्ह्यात महत्त्वाचं जे अभयारण्य आहे ते नायगाव आहे आणि नायगाव हे मोरांसाठी प्रसिद्ध असं अभयारण्य आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय बीड जिल्ह्यात महत्त्वाचे काही धबधबे आहेत जे पर्यटनाच्या दृष्टीने देखील अतिशय महत्त्वपूर्ण आहेत, ज्यामध्ये सौताडा धबधबा फार प्रसिद्ध आहे जो विंचरणा नदीवर आहे. हा तालुका पाटोडामध्ये आहे आणि याच धबधब्याच्या शेजारी रामेश्वर मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय कपिलधारा धबधबा आहे आणि या कपिलधारा धबधब्याच्या शेजारी आपल्याला कपिलधर मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय बीड जिल्ह्यात काही प्रसिद्ध अशी मंदिरं आहेत ज्यात त्वरितपुरी देवी तळवाडा येथील मंदिर प्रसिद्ध आहे, महानुभाव पंथी मंदिर पांचाळेश्वरचं प्रसिद्ध आहे. याशिवाय नवनाथ स्थळ सारसगाव आणि गहिनी नवनाथ गड हे देखील प्रसिद्ध ठिकाणे आपल्याला बीड जिल्ह्यात पाहायला मिळतात. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई हे एक प्रसिद्ध शहर आहे ज्यामध्ये मुकुंदराय आणि दासोपंत यांचं जन्मस्थळ प्रसिद्ध आहे. याशिवाय अंबेजोगाईमध्ये खोलेश्वर मंदिर आणि दत्त मंदिर देखील प्रसिद्ध ठिकाणं आहेत. शिवाय अंबेजोगाई हे पेवंदी आंब्यासाठी देखील प्रसिद्ध आहे. याशिवाय नेकरूर इथे बंकरस्वामी समाधी आपल्याला पाहायला मिळते आणि नेकरूर हे काला पहाड आंब्यासाठी देखील प्रसिद्ध असं ठिकाण बीड जिल्ह्यातील आहे. याशिवाय बीड जिल्ह्यातील एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे परळी वैद्यनाथ. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग परळी वैद्यनाथ येथे आहे आणि इथे फार मोठी यात्रा देखील भरते. त्यानंतर बीड येथे कनकालेश्वर मंदिर देखील प्रसिद्ध आहे. याशिवाय बीड जिल्ह्यात प्रसिद्ध असे काही महादेव मंदिरं देखील पाहायला मिळतात, ज्यामध्ये प्राचीन महादेव मंदिर माजलगाव, हनुमंत पिंपरी, पिंपळवडी आणि सौताडा येथील महादेव मंदिरं प्रसिद्ध आहेत. शिवाय काही गणपती मंदिरं देखील आपल्याला बीड जिल्ह्यात पाहायला मिळतात, ज्यामध्ये मोरेश्वर गंगा मासला येथले आणि नामलगाव गणपती मंदिर प्रसिद्ध आहेत. याशिवाय काही प्रसिद्ध दर्गा देखील बीड जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये खुदाबख्श पीर दर्गा, येळंब, शहा बुखारी दर्गा आष्टी आणि शहावली दर्गा बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध असे दर्गे आहेत. एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध असे धार्मिक स्थळं आणि पर्यटन स्थळांची माहिती पाहिली आहे. सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.